विषय मराठी, इयत्ता दुसरी. तर माझ्या बालमित्रांनो, आज आपण मराठी विषयामध्ये शिकणार आहोत आठवड्याचे वार. आठवड्याचे वार म्हणजे डेज ऑफ the week. तो मेरे प्यारे बच्चों, आज मराठी विषय में हम सीखने जा रहे हैं days of the week. Days of the week मतलब सप्ताह के दिनों के नाम. तो आइए करते शुरुआत.
पहिला वार आहे मंडे. मंडेला आपण मराठीमध्ये काय म्हणतो? आपण म्हणतो सोमवार. म्हणा सगळ्यांनी माझ्याबरोबर, मंडे म्हणजे सोमवार. मंडे नंतर येतो ट्यूजडे. तो ट्यूजडेला आपण मराठीमध्ये म्हणतो मंगळवार. म्हणा सगळ्यांनी माझ्याबरोबर, ट्यूजडे म्हणजे मंगळवार. ट्यूजडे नंतर येतो वेनसडे. ट्यूजडे के बाद वेनसडे आता है. वेनसडे म्हणजे मराठीमध्ये आपण म्हणतो बुधवार. म्हणा सगळ्यांनी, वेनसडे म्हणजे बुधवार. वेनसडे नंतर येतो थर्सडे. तो थर्सडे को हम मराठी में क्या कहते हैं? थर्सडेला आपण मराठीमध्ये म्हणतो गुरुवार. म्हणा सगळ्यांनी, थर्सडे म्हणजे गुरुवार. थर्सडे के बाद आता है फ्रायडे. फ्रायडेला आपण मराठीमध्ये काय म्हणतो? शुक्रवार. म्हणा सगळ्यांनी, फ्रायडे म्हणजे शुक्रवार. फ्रायडे के बाद आता है सॅटरडे. सॅटरडे म्हणजे मराठीमध्ये शनिवार. म्हणा सगळ्यांनी माझ्याबरोबर, सॅटरडे म्हणजे शनिवार. आणि सॅटरडे नंतर येतो संडे. संडे म्हणजे रविवार. म्हणा सगळ्यांनी माझ्याबरोबर, संडे म्हणजे रविवार. तर सगळ्यांना आठवड्याच्या वारांची मराठीत असलेली नावं आता समजलेली आहेत. तर आता आपण परत भेटूया आपल्या मराठीच्या पुढच्या सेशनमध्ये.